नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. आणि जे काही भारतामधील मुख्य बाजारपेठ आहेत त्यात नाशिक आहे, एम पीमधलं आणि जे राजस्था राजस्थानमधलं जे रतलाम मंडी आहे तिथले पण आपण बाजारभाव थोडक्यात सांगणार आहे. तिकडची काय परिस्थिती आहे, अजून तिथे कांदा किती शिल्लक आहे आणि आजच्या तारखेला सोलापूर मार्केटमध्ये इतकी आवक का वाढली, आवक किती वाढली, सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघायचा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आपण बाजारभाव जाणून घेऊया. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज चारशे पार गाडी आवक झालेली आहे. आवक वाढ होण्याचं कारण तर माही माहितीच आहे. मागे बांगलादेशने परत निर्यात वाढवलेली होती, त्यामुळे भरपूर शेतकरी सात ते आठ दिवसाखाली मोठ्या प्रमाणात कांद्याची हार्वेस्टिंग सुरू केली आणि कच्चा कांदा मार्केटमध्येही आणला आणि जी काही आवक आहे ती आजच्या तारखेला वाढलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आवक जवळजवळ चारशे पार गेलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या वेळा अमावस्या असल्या कारणाने तेही कारणास्तव सुट्टी आहे. परत मध्ये एक दिवस सोडून रविवारीसुद्धा जे काही मार्केट आहे तेही बंद आहे. त्यामुळे दोन ते तीन दिवस मार्केट बंद असल्या कारणाने थोडीशी आवक मात्र वाढ झालेली आहे आणि त्यामुळे आज आपल्या कांदा बाजार काय परिणाम आहे ते व्यवस्थित जाणून घेऊया. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज काही मोजके वक्कल अठ्ठावीस ते तीस रुपये, एका दोन वक्कल एकतीस ते बत्तीस रुपये गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये का बघा शेतकरी मित्रांनो, जे काही चांगला माल आहे, क्वालिटी माल आहे, तो त्याचा दर कमी झालेला नाही आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. ज्याचा दर म्हणजे जे कांदा क्वालिटी आहे तो कांदा साईज आहे आणि डागी नसेल त्या कांद्याला रेट कमी झाले नाही आहेत. परंतु जे काही मीडियम साईज कांदा आहे त्याचे दर कमी झाल्याचे दिसून येत आहे. आपण काल संध्याकाळी सांगितलं होतं, कालच्या संध्याकाळच्या एका व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट स्पष्ट सांगितलं होतं की दोन ते तीन रुपयाचे बाजारभाव घसरले, काय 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 कारण आहे तेही सांगितलं होतं. परंतु आजच्या तारखेला आवक मात्र वाढ झालेली आहे, त्यामुळे बाजारभाव मात्र कालच्या स कालच्या तुलनेने एक रुपयाची घसरण आज सुद्धा बघायला भेटलेली आहे. काही वक्कल तर अठ्ठावीस ते बत्तीस रुपये मोजके वक्कल बघायला भेटलेले आहेत, परंतु एक नंबर कांदा जो आहे सोलापूर मार्केटमध्ये त्याला पंचवीसशे पार रुपये, पंचवीसशे वरतीच रुपये बाजारभाव भेटत आहे. ठीक आहे, जे काही चांगला का क्वालिटीचा कांदा आहे, एक नंबर साईज कांदा, छाटणी व्यवस्थित केलेला कांदा, त्याला जो काही बाजारभाव आहे पंचवीस रुपयाच्या पार आहे.
आणि दोन नंबर बाजारभाव मीडियम कांदा जो आहे तो वीस रुपये ते पंचवीस रुपये दरम्यान आहे. आणि गोल्टा गोल्टीसुद्धा, गोल्टा बघा, गोल्टा अठराशे ते बावीसशे रुपये विकत आहे आणि गोल्टी जो आहे आठशे रुपयापासून ते पंधराशे पर्यंत विकत आहे. चिंगळी आठशे सातशे रुपयेपर्यंत विक्री होताना दिसत आहे सोलापूर मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे काही जुना कांदा बाजारभाव आहे सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल अठ्ठावीस एकोणतीस रुपये एका दोघाच वक्कल गेलेला आहेत. सरासरी एक नंबर सुपर साईज जो कांदा आहे तो पंचवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये दरम्यान विक्री झालेला आहे. आणि जे काही काजळी लागलेला कांदा असेल, साईज असेल, त्यालाही प चोवीस पंचवीस रुपये दर भेटलेला आहेत. आणि एकंदरीत मागच्या दिवशीच्या तुलनेने बघितलं असतं तर आजही एक रुपयाची घसरण जुन्या कांद्यामध्ये झा झाल्याची पा माहिती समोर आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे गरवा कांद्याचा बाजारभाव परत एकदा वाढ वाढलेला आहे. काल गरव्याच्या कांद्याचा बाजारभाव काही वक्कल बत्तीसशे रुपये होताना आपण बघितलेला आहे. आज सुद्धा काही वक्कल एकाच दोघा वक्कल जो आहे एकतीसशे बत्तीसशे रुपये एकाच दोघ वक्कल गेले आहेत. परंतु सरासरी बाजारभाव पाहिला असता एक नंबर साईजचा तो अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयेपर्यंत गरव्या कांद्याचा बाजारभाव आज बघायला भेटलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बघा आता जे काही राजस्थानमध्ये बाजारभाव आहे तिथेही एक दोन रुपयाची घसरण आहे. परंतु सीन कसा आहे की तिथले शेतकरी आता गडबड करून कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे. कारण कारण असं आहे त्यांचा कांद्याचं जर्मिनेशन होतोय, म्हणजे कोंब येते, त्यामुळे लवकरात लवकर ते कांदा मार्केटमध्ये आणून विक्री करण्याच्या प्रयत्नात आहे. तिकडच्या जे काही व्यापारी आहे, अडत आहे, त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की जो काही राजस्थानमधला जो कांदा आहे लास्ट डिसेंबर पंचवीसपर्यंत राहतील, नंतर बाजार तिथली जी आवक आहे पूर्णपणे ठप होणार आहे. अजून एक गोष्ट, एम पीमध्येही बाजारभाव दो कालच्या तुलनेने आज एक रुपये घसरण आहे आणि निर्यात मात्र दीडशे गाडीच्या आसपास जवळ झालेली आहे. एकशे वीस पंचवीस गाडी आज काल निर्यात झालेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे बघा, हे काय बाजारभाव आज जो काही जे कारणामुळं म्हणजे त्यात जर्मिनेशनचा प्रॉब्लेम आहे, ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे बाजार आवकही वाढलेली आहे, त्यामुळे एका दोन रुपये घसरण झालेली आहे फक्त काही दिवसासाठी. म्हणजे मी काल सांगितलं होतं एक ते चार दिवसासाठी हा बाजारभाव कमी जास्त तुम्हाला बघायला भेटणार आहे. नंतर आवक पूर्णपणे ठप होणार आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये परत एकदा उसंडी मारण्याची भरपूर भरपूर चान्सेस आहेत. त्यामुळे व्यवस्थित नियोजन करून कांदा बाजार मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कांद्याला चांगले दर भेटतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.